जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, सर्वात मोठे अपडेट आपण घेऊन आलेलो आहे ते म्हणजे ग्राउंडची तारीख ही अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके यांच्या परिपत्रकावरून माहिती पडते. विद्यार्थी मित्रांनो, तुमचं ग्राउंड हे केव्हापासून सुरू होते बघा, प्रूफसहित माहिती. सन दोन हजार चोवीस पंचवीस पोलीस शिपाई भरती प्रक्रियेसाठी लागणारी साधनसामग्री खरेदी करण्याकरिता आणि महत्त्वाची तारीख आपण डायरेक्ट बघूया. बघा इथे काय म्हटलेलं आहे, खालील नमूद घटक प्रमुखांना कळविण्यात येते की सन दोन हजार चोवीस पंचवीस पोलीस शिपाई भरतीमध्ये आवेदन अर्ज केलेल्या उमेदवारांची शारीरिक चाचणी ही दिनांक अकरा दोन दोन हजार सव्वीसपासून प्रस्तावित आहे. करिता संबंधित घटक प्रमुखांनी त्यांच्या अखत्यारीखाली सन दोन हजार चोवीस पंचवीस पोलीस शिपाई भरती प्रक्रियेसाठी लागणारी साधनसामग्री करिता लागणारे साहित्य खरेदीकरिता ई डेटिंग सुविधा म्हणजे तुमची ग्राउंड हे अकरा फेब्रुवारीपासून आता होणार आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जे काही दहा बारा दिवस एक्स्ट्रा मिळालेले आहे त्याचा परिपूर्ण फायदा घ्या विद्यार्थी मित्रांनो. आणि अकरा तारखेपासून जेवढे पण घटक आहे ते सुरू होऊन जातील, मुंबई आणि पुणे वगळता. तर हे परिपत्रक तुम्हाला बघायचं असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. धन्यवाद.